ती केटी बांधूनच चुकी केली.
हां.
कोणत्या वयांड्यांनी बांधले ते माहिती नाही.
हं.
फक्त पैसे खायची कामं केलेत, फक्त पैसे खिशात भरायची कामं केलेत.
नंतर आमचं नदीत अ, दगडगोट्यामध्ये क्रिकेटचं ग्राउंड चालू राहते या टायमाला. मग अ, इथून पुढं तर आम्हाला पा पाण्याचं पिण्यासाठी तर पाणी नसतंच.
नमस्कार, आता आपण आला आहोत जुन्नर तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेलं कोपरे मांडवे आणि मुथाळणे हा जो भाग आहे ह्या भागामध्ये आपण आलो आहोत. आज जानेवारी महिना चालू आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ही जी मांडवी नदी आहे ह्या मांडवी नदीची काय अवस्था आहे या ठिकाणी बघा. मांडवी नदीच्या पात्रामध्येच हे जे काही मुलं आहेत हे या ठिकाणी क्रिकेट खेळतात आणि आत्ता जर ही परिस्थिती असेल मांडवी नदीची तर अजून या ठिकाणी चार ते पाच महिने जाणार आहेत आणि कशा प्रकारे ह्या ह्या लोकांना ह्या ठिकाणी संघर्ष करावा लाग- लागत आहे आपण पाहणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्हाला ह्या पाण्याचा संघर्ष करावा लागतो?
पावसाळ्यास अ, जवळपास नदी फुल असते आणि आता उन्हाळा डिसेंबरपर्यंत नदी स पाणी सगळं संपतं.
हम्म.
आम्हाला क्रिकेटचं ग्राउंड नाही.
हम्म.
पण अ, पा न- पाणी संपल्यानंतर आमचं नदीत अ, दगडगोट्यामध्ये क्रिकेटचं ग्राउंड चालू राहते या टायमाला. मग अ, इथून पुढं तर आम्हाला पा पाण्याचं पिण्यासाठी तर पाणी नसतंच, थोडंफार इकडून तिकडून आणावं लागतंय. अशा दगडगोट्यामध्ये पोरांचा खेळ चालूच राहते. आम्हाला एखादं असं क्रिकेटचं ग्राउंड मिळावा ही अपेक्षा आहे आमची, पण आमच्याकडं कोणी दुर्लक्ष करत आहे, त्यामुळं अ, पोरं वंचित आहेत खेळापासून, अ, इतर गोष्टीपासून. पाणी पाणी नसते. अ, अजून हां.
आता हा जो पाणी प्रश्न तुमचा आहे हा किती वर्ष पाणी प्रश्न तुमचा आहे?
हो, आज आमच्या आम्हाला जोपर्यंत आम्ही लहान होतो आम्हाला कळत पण नव्हतं तेव्हापासून पाणी प्रश्नचा सुटलेला नाही.
हम्म, हम्म. मग काय तुम्ही काय या या मागची काय तुम्ही कधी अं, केले का पाठपुरावा केला का आपण?
पाठपुरवठा केलं होतं मो मोठ्या माणसांनी, पण अजूनपर्यंत काय झालेलं नाही.
आता ह्या ठिकाणी वरती किटी बांधला गेला आहे, त्या किटीमध्ये पाणी राहतं का नाही?
हां. नाही, केटीत पाणी तर राहत नाही. पावसाचं पण फुल पाणी असते, त्यामुळं केटी ह्या टायमाला ढापे बिपे लावले तरी केटीच्या खालून पाणी जाते.
म्हणजे काय चुकीच्या पद्धतीने बांधकाम झालं?
हा, चुकीच्या पद्धतीने बांधकाम झालेलं आहे.
हम्म.
केटी पाहिजे होती तर इकडे जुनी जागा होती केटीची, तिथं बांधले असते म्हणजे पाणी जरा राहिलं असतं नदीत.
हम्म, हम्म. म्हणजे चुक अं, किटी पण चुकीच्या ठिकाणी बांधला गेला.
हो, चुकीच्या ठिकाणी बांधले गेले.
मग आता मला सांगा, आता अजून तुमचे चार ते पाच महिने जाणार आहे, मग जनावरांचं पिण्याचं पाणी, तुम्हाला वापरायला पाणी कसं काय तुम्ही सगळं ॲडजस्ट करता?
हा. अ, एका ठिकाणी खाली न गावाच्या खालते एक अ, आहे जनावरांसाठी ते पाणी राहते प्यायला आणि आम्हाला थोडंफार अ, पाणी राहते, पण अ, कधी पाणी संपलं तर पाठीमागून विहिरीतून आणावं लागतं डोक्यावरती. दोन दोन टँकरवर आम्हाला नसतो, आजूबाजूच्या वाड्यांना राहते.
टँकर वगैरे येतो का इकडे?
दोन दोन महिने दोन अ, जूनपर्यंत आम्हाला कसं तरी पाणी प- काढायला लागतं, पाण्याचा प्रश्न सोडवून.
हम्म.
त्यामुळे कोणीतरी मोठ्याने येऊन हा काटकसरीने वापरावं लागतं.
तुम्हाला म्हणजे पाणी हे काटकसरीने वापरावं लागतं इकडे? काही भागामध्ये पाणी खूप असं वाया जातं.
नाही, पाणी वाया नाही जात, पण पाणीच नसते त्यामुळे वाया जायचे.
नाही नाही काही भागांमध्ये हो.
हो, काही भागांमध्ये खाली भरपूर पाण्याचे हा जात पाणी.
पूर्व भागामध्ये. एकंदरीत जर तुमच्या भागात पाणी प्रश्न जर सुटला तर काय होईल बरं या ठिकाणी?
हा. पाणी प्रश्न सुटला तर अ, श खाली मजूर कामाला जातात ते जाणार नाही आमच्या शेतीत. शेतीत अ, भरपूर पिकं घेण्यात येतील आणि असे पोरं पण अ, असे बाहेर जावं लागते ना, बाहेर जाण्याची वेळ नाही येणार आमची कामासाठी.
अजून काय सांगाल तुम्ही? काय वाटतं ह्या भागामध्ये आता अं, कोण
आमच्याकडं पावसाचं निसर्गरम्य वातावरणाचं बरंच पर्यटन फिरायला बिरायला येतात, भेट देतात. मग पाणी प्रश्न उन्हाळ्यात पण चालू राहिलं तर अजून प- पर्यटन येत राहतील. हिरवगार वातावरण राहते आमच्या गावचं.
तुम्ही आता या ठिकाणी क्रिकेटचं ग्राउंड तयार केलंय. मांडवी नदीचं आज खूप मोठ्या प्रमाणात वरून पाऊस येत पाऊस होतो, ती त्याच्यावरती आता बरेच खाली धरणं देखील आहेत आणि आता ही नदी अक्षरशः कोरडी पडली आहेत. काय सांगाल आपण?
ती केटी बांधूनच चुकी केली.
हां.
कोणत्या वयांड्यांनी बांधले ते माहिती नाही.
हम्म.
फक्त पैसे खायची कामं केलेत, फक्त पैसे खिशात भरायची कामं केलेत. निवडून देतोय, ज्या ज्यांना निवडून देतोय ना ते एकदा बी या गावात येऊन बघत नाही की तुमचं काय चाललंय, केटीचं पाणी पुरवठा थांबतोय का नाही, की काय हे केलंय. तिथं केटी त्या साईडला केटी होती, ती केटी तोडून इथं केटी बांधली.
हम्म.
म्हणतील पाणी पुरवठा होईल, पण पाणी पुरवठा जरा बी होत नाही.
काय होतं नेमकं त्याच्यामुळे पाणी काय
पाणीच हे म्हणजे तिथं राहतच नाही, साठाच होत नाही त्या पाण्याचा.
काय काय कारण काय? आता जर पाहिलं गेलं तर वरती तुमचं गाव आहे, गावाची लेवल ती लेवल बरी बऱ्यापैकी खोली आहे. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अं, पन्नास साठ फूट पाणी राहू शकतं.
तरी पण त्या साईडला केटी बांधले, मागून पाणी येतं तर मागच्या मागेच संपून जातं पाणी, पुढंपर्यंत येत नाही.
हम्म.
इथं पाणी साठतच नाही. ही पोकळ जागा आहे, कारण की इथं कसे खडक आहेत तर इथं पाणी थांबलं असतं, पण तिथं त्या साईडला तर पाणी थांबतच नाही.
काय सांगाल मग, हा पाणी प्रश्न सुटला पाहिजे का नाही सुटला पाहिजे?
सुटला पाहिजे. लय वर्ष झाली ती केटी बांधून, तर पाणी आम्हाला काय हे नाही आलं. तिथं तरी केटी कमीत कमी तर तिथं पाणी तरी राहील. हे फक्त थुकपट्टी काम केलं सगळ्यांनी, फक्त थुका लावायची कामं केलेत, खिशात भरायची कामं केलेत, पैसे उरले ते खिशात गेले त्यांच्या, आमच्यापर्यंत काय सगळं काय आलेलं नाही.
हम्म. साधारणतः ही किट किटीला किती वर्ष झाले?
आठ नऊ वर्ष झाले असते,
नाही, प- पंधरा वर्षाच्या पुढे गेले असते.
पंधरा वर्षाच्या पुढे.
पंधरा वर्षे. कोणत्या माध्यमातून किती आली होती?
एवढं काय सांग,
तेवढं नाही माहित, त्यावेळेस आम्ही बारीक होतो, आम्हाला काय सांगता येत नाही.
हम्म.
पण आता मोठं आलं तर समजायला लागलं की पाणी साठत नाही.
हम्म.
तर आम्ही पण आता शेतात बितात कामाला जातो, आम्हाला पण पाण्याची गरज लागते. इथं सगळं सगळ्यांचे वावर आहेत, तरी आम्हाला तिथं पाणी वरती नेताच येत नाही. पाणी राहतच नाही तर काय न्यायचं माणसांनी.
तर तरुण आहेत आम्ही, आम्ही आम्हीच काय क- तरी करू शकतो इथून पुढं. त्या एक बा एक आपण केटीकडे जाऊ, निरीक्षण करून पाहूया आपण.
ठीक आहे, चला. आता आपण <clears throat> या ठिकाणी ही जी किटी आहे या किटी चाललो आहोत आपण. ह्या किटीचं काम पाणी कसं जात आहे, काय आहे, गेले पंधरा वर्षाला हे किटी झालं आहे.
हॅलो.
मांडवी
ए, ए, दिले.
या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मांडवी नदीच्या पात्रामध्येच यांनी क्रिकेटचं ग्राउंड ग्राउंड तयार केलं आहे.
ए, दिले, हे नाही जाणे.
आज जानेवारी महिन्यामध्ये ही जर ह्या लोकांना ही परिस्थिती आहे, आतापर्यंतचे लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक राजकारणी लोक असतील, सरपंच असेल, उपसरपंच असतील, यांनी का पाठपुरावा केला नाही ह्या गोष्टीचा? बशी आलो आहोत, काय परिस्थिती किती किटीची तुमच्या?
हा. केटीचं म्हणजे त्याने केली तेव्हा फाउंडेशन काही एवढं चांगलं केलं नव्हतं.
हम्म.
त्याच्या बांधली त्याच्या एक दोन वर्षानेच खालून पाणी झिरपायला लागले, त्याच्यामुळे इथं काही पाण्याचा साठा होत नाही.
हम्म.
त्यासाठी आम्ही नवीन केटी झाली पाहिजे इथं, नाही तर एम एम I tank तरी बांधलं पाहिजे.
म्हणजे आता हा जो काय बांधकाम झालं, हे किती बांधला गेला, हा व्यर्थ गेला का?
हा व्यर्थ गेला, पाणी साठतच नाही, खालून निघून जात.
म्हणजे पाणी साठत नाही वरती, सगळं पाणी खालून निघून जाते. काय मग तुमची काय मागणी आता?
आमची काय नाही मागणी आता, ते धरणाचं पण सुद्धा इथं हे झालं, त्याने नारळ फोडलेलं, ते क- पाणी पण केलं ते, पण ते काय अजून काम चालूच झालं नाही.
हम्म.
त्याला कमीत कमी आधी चार पाच वर्ष झाले धरणाचे, याला मंत्रालयात पण जाऊन आले ते.
हम्म.
त्याला सांगितलं पण अजून काही आता होतच नाही काही, तर काय म्हणायचं आपण.
मग काय आता तुम्ही तरुणांनी काय काय ठरवलं तुम्ही आता?
आमचं एवढंच म्हणणं आहे का नाही धरण झालं तरी पण इथं एम I tank तरी झाल्या पाहिजे, कारण की वरती पाणी सा पाणी राहत नाही मग उन्हाळ्यामध्ये.
हां,
त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
पण आता जर तुम्ही पाहिलं तर जानेवारी महिना आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये तुमची नदी कोरडी पडली आहे,
हा. पाणी आता थांबतच नाही इथं, केट्याच झाल्या नाही जास्त, तर काहीतरी बांधकाम.
एम I टँक झालं तर अं, पाणी राहू शकतो, पाण्या
पाणी राहू शकतं.
हम्म.
पिण्याचा ते प्रश्न सुटेल.
आता इकडे जनावरांना सुद्धा प्यायला पाणी नाही, कपडे धुवायला सुद्धा पाणी नाही, प्यायला सुद्धा मध्ये मध्ये टंचाई पडते दोन महिने शेवटचं उन्हाळ्यात, तेव्हा सुद्धा पाणी भेटत नाही आम्हाला.
हम्म. हम्म, हम्म.
मग आता काय तुमची आता नक्की जे काय आता जिल्हा परिषद निवडून लागल्या आहेत काय आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय तुमची मागणी असेल?
हं. अ, तर आमचे उमेदवार आले निवडून तर आम्ही त्यांना सांगू इथं पाण्याचा आमचा पा- पाण्याचा प्रश्न सोडवा म्हणून.
मग तुमच्या उमेदवारांना माहीत नाही का पाणी प्रश्न आहे म्हणून?
त्यांना पण माहिती आहे, पण आता त्यांनी आम्ही पुन्हा एकदा सांगू की आज सोडवा, आता पाण्याचा प्रश्न, आलेत निवडून तर.
अं, ते आता सरपंच होते ना?
हा, सरपंच होते.
हा, पहिले सरपंच होते.
मग त्यांनी काय कामे केली?
ते काय काय एवढं नाही सांगते, तेव्हा बारकाले होतो आम्ही.
वरतीला साईडनं जायचं गेलं.
हा जी मांडवी नदी आहे, या मांडवी नदीमध्ये <clears throat> हा जो केटी बांधला गेला आहे हा अक्षरशः चुकीच्या पद्धतीने बांधला गेला केटी आणि त्या केटी म, जे काही खालून पाणी आहे संपूर्ण पाणी निघून जाते. आणि आज देखील ह्या जानेवारी महिन्यामध्ये मांडवी नदी ही कोरडी पडली आहे. एकेकाळी मांडवी नदी ही दुथडी भरून वाहते. वरच्या पट्ट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, कारण <clears throat> वरचं जे क्षेत्र पाहिलं तर अ, ग्रामीण भागाचं क्षेत्र आहे आणि ग्रामीण भागामध्ये पावसाचं प्रमाण हे खूप जास्त असतं, म्हणून ही मांडवी नदीचं जर पात्र पाहिलं खूप मोठं पात्र आहे आणि हे पात्र पूर्णपणे पावसाळ्यामध्ये पूर्ण भरून भरून जात असतं. आणि आज जर पाहायला गेलं तर त्याच सात ते आठ महिन्याच्या कालखंडानंतर आज मांडवी नदी ही कोरडी पडली आहे. याला <clears throat> इथले स्थानिक प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी असतील, या तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, खासदार साहेबांनी हे गाव दत्तक घेतलं होतं, परंतु तरी त्यांना हे अपयश आलं आहे.
येतेच नाही इकडे.
खासदार आलेलेच नाही.
त्यांना त्यांना अपयश आलं का ह्या गावामध्ये आपण पाणी प्रश्न सोडू शकलो नाही.
कधीच आलं नाही.
आता देखील त्यांनी सांगितलं की पाण्यावरतीच राजकारण चालू आहे. नक्की पाहूया आपण ह्या भागातला पाणी प्रश्न कोण सोडवणार आहे. तुम्ही पाहत राहा JUNNAR DIARY आणि पेस इंडिया.